नमस्कार. आज आपण थोडासा फॉर्मॅट बदलतोय किंवा आजपासून आपण थोडासा फॉर्मॅट बदलतोय. मला असा फीडबॅक आला की गुणांचं ज्यावेळी वेगवेगळ्या गुणांचं ज्यावेळी आम्ही लक्षणं बघतो त्यावेळी आम्हाला थोडंसं जंबल व्हायला होतं, ओव्हरवेल्म व्हायला होतं, कारण की ती सारखीच वाटतात वेगवेगळ्या गुणांची लक्षणं आणि त्याच्यामध्ये डिफरन्सिएशन करणं, फरक करणं थोडंसं अवघड जात आहे. म्हणून थोडासा फॉर्मॅट बदलायचा ठरवलाय आणि प्रत्येक अवयवाचा, चेहऱ्याच्या प्रत्येक भागाचा जो लक्षण आहे त्याचे जे काही फरक आहेत त्यातले आणि त्यानुसार गुण कसे कसे वेगळे असतात असा थोडासा ॲडिशनल फॉर्मॅट आपण करतोय. म्हणजे मध्ये मध्ये गुण बघायचे, मध्ये मध्ये एखादा ठराविक चेहऱ्याचा भाग बघायचा आणि त्याची लक्षणं बघायची, अशा पद्धतीने थोडासा फॉर्मॅट आपण बदलतोय आणि त्या पद्धतीने पुढे जातोय. तर आजचा जो अवयव आपण घेतलेला आहे तो आहे हनुवटी. आणि हनुवटीच्या बद्दल बोलताना आपण पुढे आणखीन डिटेल बघू, पण आज आपण त्याचे तीन प्रकार बघणार आहोत. अगदी सोपे प्रकार आहेत ते. एक जो प्रकार आहे हनुवटीचा तो म्हणजे अशी गोल छान असलेली हनुवटी. दुसरा जो प्रकार आहे तो अशी खाली एक रेष दिसणारी वाईड अशी हनुवटी. आणि तिसरा जो प्रकार आहे तो इथे असा एक डॉट असलेली अशी अगदी असं थोडंसं पुढे आलेली पण खूप रुंद पण नाही आणि गोल पण नाही अशी हनुवटी. म्हणजे अगदी बारीक हनुवटी आणि रुंद खाली रेष असलेली हनुवटी हे एकमेकांच्या विरुद्ध असलेले प्रकार आहेत. आणि त्याच्या मधला भाग म्हणजे अंडाकृती, म्हणजे साधारण अशी छान गोल असलेली हनुवटी, असे त्याचे तीन भाग होतात. आपण आधी अंडाकृती हनुवटीबद्दल बोलूया. तर अंडाकृती ज्यांची हनुवटी असते त्यांची जी प्रकृती असते ती थोडीशी इंटलेक्च्युअल जास्त असते, बुद्धी प्राधान्य असतं त्या प्रकृतीमध्ये, कला आणि वेगवेगळी स्किल्स याच्यामध्ये इंटरेस्ट असतो, काव्य लेखन, नृत्य, गायन, वादन वगैरे या गोष्टींमध्ये त्यांना इंटरेस्ट जास्त असतो, रस जास्त असतो. आता चौरस हनुवटी ज्याला म्हणतात की जिथे अशी सरळ रेष आपल्याला मिळते, ती जी हनुवटी आहे त्यांचे जे काही इंटरेस्ट आहेत किंवा त्यांना जे काही आवडी आहेत किंवा त्यांचा जो काही टाईप आहे त्याच्यामध्ये त्यांना अधिकार, <clears throat> डिटर्मिनेशन, निग्रह आणि योग्यता, एलिजिबिलिटी या गोष्टींना ते लोक खूप महत्त्व देणारे असतात. ते ऑनेस्ट असतात, विजनरी असतात, पर्टिक्युलर असतात, नीटनेटके पण असतात आणि नीतिमत्ता पण त्यांच्यामध्ये जास्त असते. ते थोडेसे टेक्निकल असतात, त्यामुळे त्यांना यांत्रिक आणि शास्त्रीय ज्ञानाची विशेष आवड असते. त्यामुळे टेक्नॉलॉजीमध्ये त्यांना इंटरेस्ट असतो. ते डिटर्मिन्ड असतात आणि त्यांना अधिकार, पॉवर वगैरे या गोष्टीमध्ये जास्त इंटरेस्ट असतो. ही झाली दुसरा टाईप म्हणजे चौरस हनुवटी. ओळखायचं झालं तर इथे अशी चांगली वाईड असते आणि स्ट्रेट लाईन येते. अंडाकृती म्हणजे अशी गोल असते ती. आणि तिसरा प्रकार म्हणजे अणकुचीदार हनुवटी, अशी इकडे असं एक डॉट दिसतो किंवा अगदी बारीक भाग ज्यांचा दिसतो ती. तर या लोकांना थोडंसं चौरस हनुवटीच्या बरोबर विरुद्ध असतं आणि त्याच्याच बरोबर त्यांना कधी कधी अपचनाचा त्रास असतो, त्यांना कधी कधी श्वास घ्यायला त्रास होतो, त्यांची प्रकृती साधारण जरा बेताची असते, म्हणजे हेल्थ असतं ते, त्याला बारीक कुरबुरी अनेकदा सुरू असतात. तसे तीन प्रकार आपण हनुवटी हनुवटीचे बघितले, अंडाकृती, चौरस आणि अणकुचीदार. अंडाकृती ही आर्टशी रिलेटेड आहे, स्नायू प्रधान असलेल्या शरीरामध्ये दिसते. चौरस ही शास्त्राशी रिलेटेड आहे, टेक्नॉलॉजीशी रिलेटेड आहे, अस्थिप्रधान व्यक्तींमध्ये जास्त दिसते. आणि अणकुचीदार ही जी हनुवटी आहे त्या लोकांची प्रकृती अनेकदा बारीक, शिडशिडीत, छोटी अशी असते आणि ते चौरसच्या बरोबर विरुद्ध असतात आणि त्याची विरुद्ध गुण असतातच, तर त्याच्याबरोबर त्यांना काही प्रकृती अशी स्ट्रॉंग नसते किंवा तब्येत चांगली नसते, कधी कधी तब्येतीच्या तक्रारी असतात. तर असे हनुवटीबद्दलचे आपण तीन टाईप बघितले. आणखी थोडे त्याच्यात डिटेल्स आहेत ते पुढच्या व्हिडिओमध्ये बघूया. आज इथेच थांबूया. व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक नक्की करा. Okay, bye.